नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. संदेश दादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक विद्यालय तारापूर, संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनिअरिंग कॉलेज तारापूर या दोन्ही कॉलेजचा शंभर टक्के निकाल. आज दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी संदेश दादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक विद्यालय तारापूर, संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनिअरिंग कॉलेज तारापूर या दोन्ही कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागला. नुकत्याच झालेल्या परीक्षा मुंबई बोर्ड एम एच बी च्या वार्षिक परीक्षेच्या नुकताच निकाल जाहीर झाला. यावेळी संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनिअरिंग कॉलेज तारापूर, तालुका पंढरपूर या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी मुंबई बोर्डात एक प्रथम क्रमांक त्र्याण्णव सोहो लक्ष्मी हनुमंत मलाव यांनी मिळवला व तृतीय क्रमांक प्रक्षाळी बाबासाहेब मधुकर एकोणनव्वद, बंडगर सूर्यभान एकोणनव्वद व संदेश दादा हस्तकला शिक्षक प्रथम क्रमांक एक कुमार सप्ताळ जयकुमार नव्वद, तृतीय क्रमांक दोन आंधळकर माहिलिंग अठ्ठ्याऐंशी, तिसरा क्रमांक चौगुले सुनीता यांनी क्रमांक पटकावला. तर या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. दोन्ही कॉलेजच्या प्राचार्य स्नेहल मल्लाव, संस्थापक अध्यक्ष हनुमंत मल्लाव सर्व विद्यार्थ्यांचे भरघोस यश संपादन मिळवून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी कॉलेजच्या संचालिका सोहो लक्ष्मी मल्लाव, नावारूपाचे सचिव स संदेश दादा मल्लाव यांनीही सर्व विद्यार्थी कौतुक केले. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News Maharashtra प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव.